तर किती तरा असती. दोन असू दे आपल्या घरी, देव कधीच शहाणी देत नाही. एक शहाणा असलं की एक एक खा म्हणलं की खातो, शाळेत जा म्हणलं की जातो, वेळेवर अभ्यास करतो.
येड.
दुसरं माणसं बघून मुद्दाम करतो. त्याला माहित आहे पाहुण्यात काय करते, नुसती दात खाती, करते काय. पाहुणे गेल्यावर दोन तीन झपके खाणे, पण ते चान्स मारून घेतो महाराज पाहुण्यात. मग दोन्ही तेवढी तरा माय. मग तुम्ही मला सांगा साठात किती असेल? अर्धी म्हणली साठी बी मुलंच होय वदनी, एखादी तरी वारं घालाय पोरगी असू दे, पोरांचा काय भरोसा, सांभाळतील नाही सांभाळतील. पोरगी लग्न जाऊन गेली तर कमीत कमी सासरवून मिस कॉल तरी देईल, एवढा जगायला आधार. एकसष्टावी मुलगी कपिला षष्टी, एकूण लेकर एकसष्ट. कोणाला?
नारदाला.
नारदीला. नारदाची आधी नारदी झाली, पुन्हा तिला लेकर झाली.
नारदी.
क्रम चुकवू नका. एकसष्ट लेकर नारदीला. नारदी म्हणली एक खातं, एक उठतं, एक बसतं, एक झोपतं, एक उठतं, असली जनावर सांभाळण्यापेक्षा मी नाही सांभाळा. कटाळली जीवाला, रातच उठली, कुंडात उडी मारली, जीव दिला, मेली नाही, जागेवर आली. शिडी शिडी पुन्हा लुगड्यातलं जात्रा. नारद म्हणले सुटलो काय गे, सुटलो रे. पट्टमिन्या पाण्याच्या बाहेर आले, पट्टमिन्या गळ्यात इना घेतला, हातात चिपळ्या घेतला, नारायण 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 म्हणले हे लय बरं आहे. रुक्मिणी आई साहेब दारातच हार घेऊन उभा होते. नारदराव हार नगन बायको कशाचा नारदराव, रावच राहिला ना बारा. आई साहेब आई साहेब आई साहेबच बरे. पण मी काय म्हणतो, चुकलं होतं तर तोंडानं सांगायचं की लई लई चुकलं होतं, दोन चार आणायच्या, एक सेट बाळात पडा, तेवढे बऱ्या करा. लय सोसलं ग. काय ती लेकर, काय ती नवरा.
पुन्हा जिंदगीत बाईकडे बघणार नाही. रुक्मिणी आई साहेब म्हणल्या, तुमचा रोग सांगून बरा होणाऱ्यातला नव्हता. तुम्हाला चारशे चाळीसचा व्होल्टेज नाही, एक हजार व्होल्टेजच द्यावा लागत होता. खरं सांगू, मला हसू नारदाचं येत नाही, मला टेन्शन तुमचं येत नाही. भक्तिसूत्र सांगणारे नारद होते. एवढं अधिकारी व्यक्तिमत्व एकदा चुकलं तर एवढी फजिती झाली. तुम्ही इतक्या रील्स फिरवल्या त्या, तुम्ही चुकून जरी पोरगी डीपीला दिसली झुमकूर करू झुमकूर करू, तुम्ही तुम्ही कपड्याच्या दुकानात सुद्धा पोरगी मॉडेल दिसली की जागेवर उभी टाकली. कसं होणार आहे तुमचं? त्यांचं एकदा चुकलं तर एवढी फजिती झाली. तुम्ही आतापर्यंत काय काय केलं? पण काळजी करू नका दादा हो. आपण ना तुकोबाराय सांगतात, मागे झाले पाहू नका, जामीन आहे पुढे, जामीन आहे तो का.
नका तुका
जे झालं ते झालं, आता इथून मागे जे झालं ते झालं. आता दत्तात्रयाच्या जयंतीला एवढाच विश्वास विश्वासाने पण करायचा. काही झालं देवा तरी लक्षात ठेव, स्वतःची पत्नी सोडली तर समाजातल्या प्रत्येक स्त्रीकडे आई बहिणीच्या नजरेनं बघेल तेव्हा मला परमात्मा दिसत. एवढाच पण घ्या, बाकी काही नको आयुष्यात. आतापर्यंत जे झालं ते झालं, आता इथून पुढं तुझं पाहता तुझ्याशिवाय दुसरीकडे नजर जाणार, तुझ्याशिवाय दुसरं काही आवडणार, तर तुझ्या इतकं देखणं नाहीही काय विठ्ठल.
सामोरी
शंकराचार्य वर्णन करतात, अधरम मधुरम वर्तनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम हृदयम मधुरम गमनम मधुरम मधुराधिपती रखिलम मधुरम अधरम मधुरम वर्तनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम. वर्णन. तुझं चालणं बोलणं दिसणं रुसणं हसणं पळणं सगळं गोड आहे. विचारायला देवा जो दिसायला एवढा गोड आहे त्याचं हृदय किती गोड असेल. मग सहज विचार केला, ज्याचं हृदय एवढं गोड असेल त्याचं सांभाळणं किती गोड असेल. मग म्हणलं मिठी पडली पंढरी राया, तूच सांभाळ बाबा, घालून या बाहेर राहिलो निरविले संती.
निश्चिंत विठोबाची.
जर तू एवढा प्रेम सांभाळतोस तर मी चिंता करत नाही, मी दुसरीकडे कुठे नजर जाऊ देत नाही, कारण मला माहित आहे एकमेव तू आहे जो निस्वार्थीपणे माझ्यावर विश्वास ठेवून प्रेम करतोस. आणि ज्या दिवशी हे प्रेम सत्य होईल त्या दिवशी मला दुसरं काही मागायची गरज नाही पडणार. पण परमात्म्याचं वर्णन आहे, जोपर्यंत तू माझ्या विश्वासावर आहेस तोपर्यंत सामर्थ्याने मी संभाळ करेन, फक्त अविश्वास नको. थोडा वेळ लागणार आहे. म्हणतो नमनीयता तैसे घे अनंत बाया, व्यर्थ कथा सांडणे मार्ग. फक्त चुकीच्या मार्गाने जाऊ नकोस. संकट जरी आली तरी माझ्यावरचा विश्वास कमी होऊ देऊ नकोस. हे जोपर्यंत करशील तोपर्यंत मी सांभाळ करायला मागं पुढे बघणार सामर्थ्याने सांभाळ करणार आहे.
नाही,
तो फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, त्याच्या पलीकडे दुसरे कुठे नजर जाता कामा.
नाही.
तुकाराम म्हणजे तुला पाहिलं देवा, जसं तुला पाहिलं आवडे हे रूप पाहता लोचन, तुला पाहिलं आई नजर थांबली.
बजरे सगो कावले
तुझा पाहता सामोरी दृष्टी न फिरे माघारी, दृष्टी न फिरे. अरे तू आवडतोस त्याचं कारणच आहे, माझे चित्त तुझे.
नाही.
तुला पाहिलं मन स्थिरावलं रे. इतकं चंचल मन विवेकाते भुलवी, संतोषाशी चाड लावी, बैसी जे तरी हिंडवी राही दिशा. अहो हे मन जे आहे ना, विवेकाला विसरायला भाग पाडतं, संतोषाला चाड लावतं, बसल्या जागी फिरत ते मन आहे. अरे तुला पाहिलं देवा, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, तिने वेधिले मन, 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 पाहिला पाहिला नंदाचा नंदन, नंदाचा नंदन, नंदाचा नंदन. तुला पाहिलं मन स्थिरावलं बघ. आता कोठे धावे तुझे चरण, भाग गेला.
मन देखलिया
तिने गेला.
अहो काय सांगावं, हरीने माझे हरिले भानवित्त, आता कैसे हरी तुझ्या मुरलीच्या पायी रे, कान्हा तुझ्या मुरलीच्या पायी रे, मन मोहिले रे मन मोहिले, मन मोहिले रे, मन मोहिले, मन मोहिले.
चित्त विसरले जाऊ घरा.
गाईची वासरी म्हशीला सोडली, म्हशीची वासरी गाईला सोडली, बैलाची धार कशी काढू रे, बैलाची धार कशी काढू रे, मन मोहिले रे, मन मोहिले, मन मोहिले, मन मोहिले, मन मोहिले. देवा तुझ्या मुरलीच्या पायी रे, कान्हा तुझ्या मुरलीच्या पायी रे, पायी रे, मन मोहिले रे, मन मोहिले, मन मोहिले रे, मन मोहिले. काय रे देवा तुझं स्वरूप, तुला पाहिलं आणि.